लाईव्हच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर पटपट चला लाईव्ह या मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्ह या पटपट. प्रथमतः काल 1 मे झाला, महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना पहिल्यांदा शुभेच्छा. आणि आता आपण बघू शकता माझ्या पुढे कोण उभा आहे ते बघू शकता आपण. कोरेगाव हिंदकेसरी मैदानात आपला सर्वांचा लाडका हरण्या 722 आला आहे, बघू शकता आपण.
रात्री एक लग्न होतं आपल्या घरासमोरच.
हम्म.
त्या मुलीची विदाई करून म्हणजे तिला काढून दिली मंडपातून.
हम्म, हम्म. बर.
आणि काहीतरी 1:45 वाजता आम्ही तिथून शेल मारला गाडीला, नाही ते आलो.
हम्म, हम्म.
म्हणजे निव्वळ या मैदानाच्या एक आतुरतेने आलो. दुसरा कोणता मैदान असता तर लाईव्हला तिथून बघून आनंद घेतला असता.
नाही.
पण कोरेगाव मैदान मिस नाही करायचा.
नक्कीच नक्कीच.
बैल आपला मुंबईला होता, तर त्यालाही काल सकाळी इथं पाठवून दिला आणि या मैदानासाठी सज्ज केला.
बरोबर, नक्कीच. हम्म. नक्कीच. हरण्या जिथं असतो त्यावेळी तुम्ही ते 100% उपस्थित असताच आणि म्हणजे घरातलं सगळं तुम्ही सोडून पण हरण्यासाठी आज हिंदकेसरी मैदानासाठी आलाय.
हो.
काय सांगाल हरण्याबद्दल?
जसं ठरवतील तसं आपण त्याच्यावर विचार करू, गाडी पळू.
नक्कीच बबलू दादा, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
Thank you.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता मुंबईचा आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी हरण्यासुद्धा कोरेगाव हिंद केसरी मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. तर मित्रांनो, चला पटपट लाईव्हला या, कमेंट चॅट करा. जी जी ग्रुप अमरावतीचा महाराज, महाराज आला मित्रांनो, महाराज आलाय, महाराज आला आहे. महाराजची मुलाखत पण मी घेतली आहे. पटपट चला लाईव्ह आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो पटपटचं. फक्त लाईक कशावर आहे? P3 live दादा पितो मित्रांनो. पिस्टन नाही आला, पिस्टन नाही आला मित्रा. भुंगा भुंगा पण नाही आला, भुंगा विठ्ठल लावलेला आहे. पटपट चला लाईव्ह आहे मित्रांनो. बकासूर आला नाही, नाही अजून नाही आला, बकासूर नाही आला. बघा हे मित्रांनो, कोरेगावचं नामांकित असं हिंद केसरी मैदान आहे. बघू शकता. Thank you, thank you. बक्याचा fan Mathur, Mathur मित्रांनो, मी काल मुलाखत घेतली आहे. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
कुठून आलाय?
बुलढाण्यावरून.
बुलढाणा आलं मित्रांनो, बघू शकता. कधी निघाला होता काय?
आम्ही 30 तारखेला.
30 तारखेला. कोणता नंदी आणलाय?
शिवशंभू.
शिवशंभू. तर मित्रांनो बघू शकता, हा कोणता नंदी आहे? रायफल. तर मित्रांनो बघू शकता रायफल कुठून आलाय? संभाजीनगर. मित्रांनो, संभाजीनगरवरून खूप सारे नंदी आपल्याकडे या मैदानात आलेले आहेत. आज खऱ्या अर्थानं सगळ्या नंदींचा कस लागणार आहे. बघूया मित्रांनो. आणि मला वाटतंय मी काल पण मुलाखत घेतलेत. हे बघा मित्रांनो, बघू शकता, सर्जा नाही आला अजून, सर्जा नाही आला. मित्रांनो तुम्हाला सांगतो कसं माहिती आहे का, इथं सगळे संभाजीनगरचे सगळे खूप सारे नंदी आले, टॉपचे नंदी आहेत असं म्हणावं लागेल. एक मिनिट दादा नमस्कार. काय नाव आपलं?
कुठनं आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. कोणता नंदी आहे हा?
हा पक्षी.
पक्षी.
पक्षा.
पक्षा, ओके. कुणाबरोबर पळणार आहे आज?
महिबा.
महिब्या म्हणून आहे. नक्कीच. कधी आलाय आपण? 3 वाजता आलाय. तुम्हाला शुभेच्छा दादा आज तुम्हाला त्यासाठी. मित्रांनो, बघू शकता आपण, खूप सारे लांबून नंदी यायला लागलेले आहेत. दादा नमस्कार. झाली झोप? कुठून आलाय? कुठून आलाय? पंढरपूर. पंढरपूर. मित्रांनो, अजून तुम्हाला दाखवतो मी. काय नाव नंदीचं आहे? सिकंदर. मित्रांनो, सिकंदर कुठनं? अमरावतीचा सिकंदर मित्रांनो आलाय. बघू शकता आपण, सिकंदर आलाय. अजून बघूया आपण कोणते नंदी आलेत. बकासूर नाही आला अजून, मथुर नाही आला. जय श्रीराम, जय श्रीराम मित्रा, जय श्रीराम. दादा नमस्कार. काय नाव आपलं?
सूरज राजपूत.
सूरज राजपूत. कुठून आलाय काय?
जालना.
जालन्यावरून आलाय. कधी निघाला होता काय?
आम्ही 2-3 दिवस अगोदर निघालो होतो.
कोणता नंदी आणलाय आपण?
पिल्ले आणि चित्ता.
पिल्ले आणि चित्ता. कोणाबरोबर पळणार आहेत काय जोडी?
घरची गाडी पळणार.
घरची गाडी पळणार आहे. इकडचं पहिलंच मैदान आहे?
नाही नाही, अगोदर मैदान झालेलं.
कसे पळतात काय नंदी आपले?
चांगली पळतात.
चांगले पळतात. नक्कीच तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, हे सगळे जे आपण पाहताय ते सगळे खूप लांबून आलेले आहेत. मुक्कामी होते काल सगळे. बघू शकता. दादा, मामा आज सगळ्यांना धप्पा देणार. नक्कीच कोण धप्पा देते बघूया आज आपण सगळेच. आपण उत्सुकता सगळ्यांना आपल्या शिगेला पोचली आहे. कोण कसं काय आज नियोजन खट्ट आहे सगळं. वायकरांची रायफल आली आहे मला असं वाटते. मी तुम्हाला दाखवतो तरी पण. दादा नमस्कार. काय नाव आपलं?
आदित्य सोनवणे.
कुठून आलाय?
बुलढाणा.
बुलढाणा. तर मित्रांनो, बुलढाण्यावरून कोणतं काय नंदीचं नाव?
काशी शेठ. काशी शेठ.
काशी शेठ. मित्रांनो, काशी शेठ आलाय. कुणाबरोबर करणार आज काय?
नाही माहित.
माहीत नाही का? नक्कीच शुभेच्छा तुम्हाला. तर मित्रांनो, काशी शेठ पण आलाय बघा मित्रांनो. विठ्ठल नाना, विठ्ठल नाना अजून नाही आले. रोमन आला का नाही? बलमा अजून येईल आपला बलमा. देवाभाई येतोय, येतो, येईल काय माहीत नाही. चित्र्या बघू शकता मित्रांनो, चित्र्या. चित्र्या मित्रांनो बघू शकता. बक्कासूरचा फिक्स पायरा कोण आहे आता मला पण एवढा आयडिया नाही आहे. बघूया मित्रांनो आपण. तर बघू शकता आपण मित्रांनो, खूप सारे नंदी दाखल झाले त्या मैदानात. पहिल्यांदा लाईक करा मित्रांनो, लाईक वाढल्या पाहिजेत आपल्या वॉचिंगवाल्यांनी प्लीज. हो, आता खूप सारं कष्ट घ्यायला लागणार आहे. आतापर्यंत पिस्टन आणि बकासूरचा पायरा कोण सांगू शकत नाही, 100% कोण सांगू शकत नाही. तर अजून तुम्हाला नंदी दाखवतो मी. मथुरचा पायरा कोण आहे? <laughs> मथुरचा पायरा सगळ्यांना कळालंय की राजा, आपला जो राजा आहे तो तो मथुरचा पायरा आहे. आपण बघू शकता. बकासूर नाही आला अजून. बुलढाणाचा बाब्या पण नाही आला मित्र अजून.
बकासूरच्या बरोबर पांगरीकरांचा VIP Rana असू शकतो, काहीही असू शकतो, सांगू शकत नाही. नमस्कार, काय नाव?
रोहन भोसले.
कुठून आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. काय कोणते बैल आणलेत काय?
दाजा.
चिक्या आणि दाजा.
दाजा.
बरं, काय जोडी पडणार आहे का आज?
हा, घरचा साज.
घरचा साज. मित्रांनो, शुभेच्छा तुला. तर मित्रांनो, बघू शकता नंदी खूप सारे यायला लागले. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रणजितली गाडी.
कुठून आलाय?
पंढरपूर.
पंढरपूर. नक्कीच, चला शुभेच्छा. तर मित्रांनो, बघू शकता आपण भरपूर असे नंदी दाखल झालेले आहेत मैदानात. चटणी भाकरीचा आला का? खूप साऱ्यांना उत्सुकता आहे की.